आपलं जे डफळापूर गाव आहे तर डफळे घराण्यापासूनच ह्याला डफळापूर नाव पडलं का त्याच्या पूर्वीही याचं काय नाव होतं सर?
डफळापूरचं नाव पूर्वीपासून जर डफळापूरच आहे.
बर
तर ते कसं आहे की डफळापूरवरून डफळे घराण्याला डफळे नाव पडलेलं आहे, असं हे आहे.
बर बर
कारण इतिहासामध्ये पूर्वीचं नाव डफळे संस्थांच्या पूर्वीचं नाव पण डफळापूरच आहे.
बर बर
तर ते त्यांचं पूर्वीचं नाव दुधावत हाडा चौहान, हाडा चौहान मूळचं, तर ते डफळापूरचे म्हणून डफळे झाले असं झालं.
बर हा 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 म्हणजे तिकडले ते राजपूत थोडक्यात, ते इथं आल्यानंतर परत ते गावाच्या नावावरनं त्यांचं आडनाव बदललं गेलं.
हा, थोडक्यात हा, मूळचे चौहान, हा चौहान, मूळ चौहान आहे.
बर बर. जतचा विषय निघावा आणि आपल्या बाबा चिनगी बाबांचा उल्लेख न व्हावा असं होणार नाही, तर या चिनगी बाबांचा काय इतिहास आहे?
हा बरोबर. तर चिनगी बाबांचा पण इतिहास हा डफळे संस्थांशी जोडलेला आहे.
बर
कारण चिनगी बाबा हे मूळचे जे आहेत तर ते विजापूर यांचं, आज आज पण तिथं विजापूरमध्ये अफजलपूर नावाचा एक छोटासा भाग आहे विजापूरमधला अफजलपूर, तर तिथं अफजल खानाचं जिथं वास्तव्य होतं तर त्या परिसरात चिनगी बाबांचा तिथं दर्गा आहे.
बर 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 बर
तर ते एक अवलिया संत होते, सुफी संत होते आणि खूप दूरदृष्टीचे होते.
बर
अगदी त्यांनी अफजल खानाला सुद्धा सांगितलं होतं की तू शिवाजी महाराजांच्या वरती स्वारी करून जाऊ नकोस म्हणून.
महाराज बर
तर त्यांना त्याला सांगितलं होतं की अफजल खान ज्यावेळी चिनगी बाबांना भेटायला गेला तर ते सांगितलं की मुझे आपका सर काही दिखाई नहीं दे रहा.
बर दृष्टांत झाला चिनगी बाबांना.
हा चिनगी बाबांना. मग तर जाऊ नका असा त्याचा अर्थ होता. मग त्या अफजल खानानं त्याच्या पन्नास एकोणपन्नास पन्नास राण्या होत्या, त्या एकोणपन्नास राण्यांना मारलं, एक पळून गेले, ते चिनगी बाबांच्या ह्याच्यात गेले.
एकोणसाठ
तर त्या कबरी आजही आहेत अफजलपूरला आणि एक कबर अजूनही रिकामी आहे ती तिथं.
आहेत. हो हो हो
दोन कबरी रिकामी आहेत, एक अफजल खानाची पण रिकामी आहे आणि त्याच्या एका राणीची पण रिकामी आहे.
हो हो
तर असा ते तर ते चिनगी बाबा जे आहेत तर एकदा हे
सटवाजी
आपले सटवाजी महाराज जे आहेत तर त्यांना आदिलशाहनं बोलवल्यावरती ते खूप चिंतित झाले होते, कारण तो खूप संघर्षाचा काळ होता, धामधुमीचा काळ होता आणि ते काय चुकलं का, काय शिक्षा देतील का काय, असं त्यांच्या मनामध्ये थोडीशी एक खंत होती आणि म्हणून चिंतित बसले होते अफजलपूरमध्ये तिथं चिनगी बाबाच्या त्या दर्ग्याच्या तिथं.
धामधुमीचा काळा. हो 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 हां हां बर
तर चिनगी बाबा भेटले म्हणले आणि त्यांना बोल काय बातचीत झाली असेल, तर म्हणले बाबा असं असं बादशाने बोलवले आणि मी निघालो तिकडं. तर ते बसले दोन मिनटांनी, त्यांना सांगितलं तू जा म्हणले, निश्चित जा आणि तुला काही धोका नाही आणि तुझं कल्याण होणार आहे, जा म्हणले, तुला राज्य मिळणार आहे असं म्हणले, असं शिवाजीराजांना सांगितलं.
बर. बर. सटवाजी राजांना आशीर्वाद दिला. बर.
आणि मग ते गेले आणि खरोखर मग आदिलशहानं त्यांना एक चार जहागिऱ्यानंतर त्यांना दिल्या, हां, ज्या आसपासच्या चार जहागिऱ्या दिल्या.
दिल्या ह्या ज्या आपल्या आसपासच्या चार जागी
तर आणि मग खूप मानसन्मान केला.
तिथनं भरभराट होत गेली.
मग त्यांनी मग पहिले जे पहिल्यांदा जे आले ते चिनगी बाबाकडे आले आणि म्हणले बाबाजी खरोखर तुमचं असं असं झालेलं आहे आणि म्हणले तुम्ही मला जतला यायला पाहिजे.
बर बर. तुमच्या आशीर्वादानं. हां. हम्म.
तर ते म्हणले मी काय येऊ शकणार नाही म्हणले, परंतु माझा आशीर्वाद तुला देतो म्हणून त्यांनी त्यांचे जे घोंगडं असतं बसायचं तर त्याचे जे दशा असतात ते उपसून ते त्याच्या हातात ठेवल्या.
हां.
ही माझी जिथं तुझं निशाण असेल तिथं हे बांधून ठेव म्हणून सांगितलं.
बर. बर.
आजही डफळे संस्थांचं जे पांढरं निशाण असतं त्याच्यावरती घोंगड्याच्या दशा बांधलेल्या असतात.
हो.
आणि त्या चिनगीबाबांची आठवण म्हणून त्यांनी काय केलं की चिनगीबाबांचे एक इथं दर्गा स्थापन केला, जिथं प्रवेशद्वार आहे आतल्या बाजूला जातो, आजही जो दर्गा आहे तर चिनगीबाबांचा दर्गा त्यावेळी त्या डफळे संस्थांनी स्थापन केला.
बर. मेन आपल्या संस्थांचा तो राजवाडा थोडक्यात, तो जो पूर्ण एरिया तो राजवाडा आहे, पण त्यातूनच एक छोटीशी जागा आपलं चिंगी बाबांना दिली.
हा राजवाडा, राजवाडा राहण्याचा छोटीशी जागा म्हणजे जिथं प्रवेश आहे की ज्यांच्यामुळे आपल्याला हे सगळं आशीर्वादानं राज्य प्राप्त झालेलं आहे, तर ते म्हणून त्यांची आठवण म्हणून चिनगीबाबांचं तिथं दर्गा.
हा. राज्य प्राप्त झालं. हा. हा. चिंगी बाबांना ती जागा दिली. अच्छा. म्हणजे चिंगी बाबांचं फार मोठं काय म्हणतात की एक आशीर्वाद आहे आपल्या डफळे घराण्यासाठी किंवा जत संस्थांना.
हा डफळे घराण्याने आजही जतच्या लोच ग्रामदैवत झालेलं आहे.
हो हो हो.
प्रत्येक गुरुवारी खूप गर्दी असते दर्शनासाठी आणि विशेषतः आणि एक त्याला धर्माची जातीची जोड नाही आहे, ते सर सगळ्या धर्मीयाचं मंदिर आहे.
होय. बरोबर. ऐक्यतेचं एक प्रतीक मानलं.
मुस्लिमपेक्षा इतर हिंदू लोक जास्त जातात तिथं दर्ग्याला.
हिंदू जास्त जाणार आहे, जास्त जाणार आहे सर. ते असं पण एक आपल्या इकडे एक समजा तू वाईट काय करू नको, तू चिंगी बाबाच्या पांढरीत आहेस.
हा हा हो, असं म्हटलं जातं की ते कसं आहे, येसुबाईची पायरी असं म्हटलं जातं की राणी येसुबाई जी आहे तर ती खूप म्हणजे कोणताही न्यायनिवाडा करायसाठी येसुबाई ही खूप सत्यवती होती असं म्हटलं जातं, म्हणून न्यायप्रिय होती.
हो हो. बर बर बर. हा. बर बर. न्यायप्रिय.
म्हणून ते पूर्वी काय म्हणायचे, येसुबाईची पायरी म्हणतात त्याला, चिनगीबाबाचे जे हे आहे त्याला, तर ते येसुबाईची पायरी बडवायची किंवा चिनगीबाबाच्या ह्याच्यामध्ये जायचं.
बर बर. हा हा हा. हा हा. हा हा.
आजही की चिनगीबाबांच्या वास्तव्यामुळं की जतमध्ये इथं म्हणजे म्हणतात की न्यायप्रियता आहे.
हा हा. न्यायप्रियता. हा.
आणि बरेचदा इथं ज्याने ज्याने म्हणजे खूप म्हणजे वाईट पद्धतीनं वर्तन केलेलं आहे तर त्यांचा अंतसुद्धा तशाच पद्धतीनं झाला आहे असं असं एक बोललं जातं.
हा. वाईट पद्धतीने झालाय. बरोबर. म्हणजे आपली चिंगी बाबाची पांढरी म्हणा किंवा जी आपली येसुबाईंची पायरी आहे, हे आपल्या परिसरात कधी काय वाईट होऊ देत नाही.
पांढरे
तर चांगलं महत्व आहे सर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये.
बरोबर आहे.
आपल्या देवींचा विषय निघावा आणि आपल्या मा रानम्मा देवीचा विषय निघून असं होणार नाही सर.